अरे सावकाश, अरे सावकाश, सावकाश, सावकाश. घसराते म्हणून
नाग आहे का विरुळा आहे?
पाण्यातलं नाही ते.
नाही ना?
हे बघ, दिसला का?
पाण्यातलं असल्यावर नसतं, लगेच खाली गेला.
दिसला का?
मोबाईल मध्ये बघ.
गेला बघ.
मोटर बंद करायची का?
केवढं लांब आहे? तरंगला होता का? म्हणजे तो पाण्यात जातोय आणि पुन्हा वर येतोय, पुन्हा पाण्यात जातोय, पुन्हा पाण्यातला साप तर नाही ना?
पाण्यातलं नाही, पडलेलं आहे, त्याला वर जातंय.
बरोबर, ठीक आहे. खाली जावं लागेल, दुसरा ऑप्शन नाही. आपलं गाव कोणतं आहे? नमस्कार मित्रांनो, आज खूप लांब अशा ठिकाणी कॉलला आली आहे. केंदूर महादेववाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या भागामध्ये कॉलसाठी आलेली आहे. आपल्याला फोन आला होता. हे शेततळ तुमचं दादा? बरं, या दादांचं शेततळ, दादानेच आपल्याला फोन केला होता. बाजूला शेततळ आहे छोटं, पाणी एकदम खाली गेले आणि तुम्ही जर इकडे बघितलं तर खूप पूर्ण खोल आहे आणि त्याला वरती येता नाही येणार अशी जागा आहे. म्हणून आता त्याला रेस्क्यू करण्यासाठी आपण इकडे आलोय. तर आता बघू इथे कोणता साप आहे. त्या ताईंनी पाहिलाय, ते तर चांगले लांब साप आहे म्हणतात ते, भला मोठा. बघू आता कोणता आहे.
धामण आहे, बिनविषारी.
ग्रे कलरची धामण इकडे. त्यांच्याकडे व्हिडिओ पण आहे काढलेला, त्याच्यामध्ये क्लिअर कळतंय की धामण साप आहे. जो जर पाण्यामध्ये आतमध्ये बुडाला तर अर्धा अर्धा तास आमचं रेकॉर्ड आहे. आम्ही कॉलवर ऑन कॉल पाहिले की अर्धा तास तो साप वरती येत नाही, तर पाण्यात खालीच लपून बसतो.
कुठे?
पाईपच्या पलीकडे. मला इकडून तर दिसला नाही.
वर बारीक दिसते असं दंडावानी झाडे खाली.
खाली झाड आहे, कसं काय पकडायचं आता?
खाली
खाली कसं काय उतरायचं आता?
रशी, तुम्ही रशी आणा ना. मी इकडून उभी होते ना, पाईपामुळे मला तोंड दिसतंय.
आहे का? दिसलं का ते? काय तोंड आलं?
आहे का? मोठा आहे, मोठा आहे.
मोठं आहे लय, मी बघितलंय. मला पाणी यायला आले, मला तेव्हापासून भ्या वाटत होती.
बघ, दिसतोय का?
नाग आहे का विरुळा आहे? धामण आहे.
धामण पाण्यातलं नाही ते.
धामण आहे का? नाही ना?
हे बघ, दिसला का?
पाण्यातलं असल्यावर नसतं, लगेच खाली गेला.
दिसला का?
ते काय तोंड
मोबाईल मध्ये बघ.
चाललं खाली गेलं.
गेला बघ.
कमरेला नाही तर बांधून गेले असते.
काय नाही सावले, एवढं खाली का ती? उडी टाकी गेली.
ते सांगतील ना, त्यांना विचारा ना काय पाहिजे.
अरे तशी उडी टाकी, आता किडो घे म्हणले उडी टाकता येईल. बघा बरं का सावकाश.
अरे सावकाश, अरे सावकाश, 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 सावकाश. घसराते म्हणून म्हणलं, बाकी नाही काय.
शेवाळून पाय घसरत आहे ना ते.
हा.
बाई, सावकाश गं.
वॉटरप्रूफ आहे का गाड्यात?
पाय घसरलाय गड्या, वॉटर प्रूफ आहे.
मग काय नाही.
अयो, लय खोल आहे.
पुढे गेला, पुढे.
पकडलं.
काय आहे ते, साप आहे ना?
दा म्हणत.
त्या गळ्यात सोडायच्या पहिला.
या नागावाले.
तिला जरा.
ते मावशीच्या गाड्यात टाक. ते मागच्या माणसाच्या गाड्यात आहे, मागच्या तुमच्या माणसाच्या. तो दाढा धरलेला आहे. आलं बघ. हा, तशी, तशी. इकडे बघा बा.
हा.
आडा कसा टाकलाय बघ.
घेतो ना.
कसा पकडला काय त्यांचा व्हिडिओ वगैरे असं. तू शेवळ कसं काय धरलं त्यांनी?
आडा मारला असेल शेवळाला. आता मोकळं केलंय ते सगळं काढून घ्या आता शेवळ.
नाही दोष करत नाही करतो.
शेततळ्यामधून सापाला वरती निघता नाही येत मित्रांनो, म्हणून शेततळ्यात नाही साप आपण पकडतो.
हो, लय जबरदस्त आहे.
आणि इकडे सगळी
मोठं नाही, केवढं आहे बारके, मग तो एवढं नाही, मग केवढं आहे? मग नाही माहिती आहे, एवढं मोठं आहे.
घडलं म्हणजे त्याने तोंड जिथं वर काढलं ना, त्याने तोंड खाली घेतलं आणि मग मला वाटलं इथंच आसपास असेल, डायरेक्ट हात घातला. मग मी बरोबर त्याचं हे ना शेपटीचा हा भाग माझ्या हातात आला, नाही तर साप मला दिसत नव्हता. त्याने जिथं तोंड डुबवलं ना तिथं मी हात घातला.
अंदाजे हात टाकला.
हा, अंदाज म्हणजे अंदाज घेऊनच टाकला. धामण साप आहे मित्रांनो, ह्याला वर घेऊन जाऊ आणि पॅक करू. धामण एक विषारी साप आहे. इथं लय पाय घसरतात, ते रपकन पडायला बसले मी. तर धामण साप मित्रांनो, इंग्लिशमध्ये आपलं रॅट स्नेक बोलतात. तर बिनविषारी.
तिथं हा साप आहे. तुम्ही जर शेतकरी मित्र आहात तर विहिरीमध्ये किंवा अशा शेततळामध्ये तुम्हाला हा साप पडलेले दिसतील. त्याच्यामध्ये त्यांना वरती येता येत नाही, तर तुम्ही सर्पमित्रांशी कॉन्टॅक्ट करून त्यांना वाचवण्यासाठी आमची पण हेल्प करा आणि सापाला मारण्यापेक्षा वाचवण्यात खरा आनंद आहे. तर शेततळ्यातला हा धामण साप दादाने आपल्याला फोन केला, आपण वाचवलेला आहे त्याला. आता काय करूयात, पिशवीमध्ये आपले पॅक करू आणि पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात आपण त्याला मुक्त करणार आहे.
ते असा बिनविषारी.
काय झालं ते?
ते हाताला सगळेजण बोलतात ते की आडा मारलाय माझ्या, असं लोकांना वाटते, पण हा आडा नाहीये. ज्यावेळेस साप आपण असं धरतो, आपल्याला जसे हातपाय येते एखाद्या, आपल्याला समजा उलट लटकवलं कोणी तर आपण हाताचा पायाचा आधार घेतो, तसं साप हे शेपटीचा आधार घेत असतात. आणि लोकांना काय वाटतं मग आडा मारलाय, ते फक्त सपोर्टसाठी करते. आणि धामण सापाच्या शेपटामध्ये काटा असतो म्हणतात, हे बघा कुठल्याही प्रकारचं काटा नाही, हे फक्त अंधश्रद्धा लोकांची. शेपूट नाही मारत. आता एवढे वेळ बघा मारते का मला?
नाही नाही, ते आधार घेते तो.
शेपूट त्यांच्या हातात देऊ आपण, थांबा वर आणा.
शंकरचं ना?
हो.
ते बरेच लोक असं पण म्हणतात धामण तोंडात शेपूट धरते पळते रिंग करून.
नाही नाही.
नाही नाही करत ते अंधश्रद्धा.
ना, हांड्यात होती आम्हाला एक दिवस हांड्यात लावली होती.
नाही,
हा. बाई बाई पाणी भरायला गेली का बियांड्यातून हांडा आहे ना तिथं लावलं लागा, त्याच्यात हांड्यात ती दामण बियांड्यात मी पाईप डायरेक्ट.
रशीला बांधा पाहिजे होतं. जोरात अंगाशी. आता सोडू नका, पडल्यावर खाली मोटार लागल.
बोट टेकत ना.
वल्ल पाहिजे अजून, तुम्ही मोकळं सोडू नका रशी. नाही नाही, थांबा थांबा, टेबल होऊ द्या.
आता सुके.
विषारी साप फायद्याचा आहे.
बिनविषारी साप आहे, तुमच्या फायद्याचा आहे उलट.
आम्हाला
शेतकऱ्यांचा मित्र म्हणतात या सापाला, कारण लय उंदीर खातो हा साप, लय लय उंदीर खातो.
आणि दुसरा नाग
हा, इथं सूड वाटलं.
इथं नका सोडू.
या सापापासून आहे ना तुम्हाला काही धोका नाही.
मग तयार होते.
बाईच्या घरात सोडा.
मला इथं रात्री पाण्याला, इथं पाण्याला नाही यायची.
ती एकदा आंब्या खाली बसली ना, आंब्या वर
वर उडी फेकली.
चुकून पडला होता, दरवेळेस थोडी पडतो.
झोपलं जरा.
नाही यायची संध्याकाळी.
ओ, शंकर पुढं हो ना इकडं. थांब, पार्वती पैसे थांब.
सरपंच सरपंच.
मित्रांनो, अविनाश साकोरे दादा जे केंदूर गावचे सरपंच आहेत, त्यांचे हे शेततळे आहे आणि त्यांनीच हे साप वाचवण्यासाठी आपल्याला फोन केला होता. तर त्यांचे सगळ्यात पहिल्यांदा खूप सारे धन्यवाद. आणि ते सगळे जे लोक आहेत आसपासचे त्यांचे सुद्धा धन्यवाद की साप वाचवण्यासाठी त्यांनी आपल्याला एवढा लांब कॉल केला आणि आमची वाट पाहिली आम्ही तेपर्यंत. आम्ही भरपूर लांब आलो कॉलसाठी.
आणि धामण सापाला आपण व्यवस्थितपणे रेस्क्यू केलेलं आहे, बॅगेत पॅक केलेलं आहे. मी तर म्हटलं इथं सोडू की सगळ्या शेतीचा एरिया आणि इथं एक साप नसणार आहे.
नाही, नाही, इथं सोडून एकदा फोटो काढा ना त्याला.
इथं एक साप नसणार आहे, इथं भरपूर साप असतात. आता हे सरपंच जात आहेत, ते बोलतात की सोडा, पण ह्या ताई खूप घाबरतात ते.
हा, त्यांचं म्हणणं आहे, नाही नाही सोडायचं.
हा?
नाही सोडायचं.
तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये पुणे नगर रोडपर्यंत जे पण गाव आहेत किंवा जे पण तालुका आहे, तुम्ही शेततळ्यामध्ये जर साप पडला तर आमच्याशी संपर्क करू शकता. त्यासाठी मी तुम्हाला एक हेल्पलाईन नंबर देते जो स्क्रीनवर आहे. पण या नंबरवर कोणी प्रशिक्षण पाहिजे किंवा सापाच्या माहितीबद्दल कॉल करू नका. तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर प्रत्येक व्हिडिओमध्ये आपली सापाबद्दलची माहिती आहे. जर तुमच्या शेतात साप पडला, विहिरीमध्ये साप पडला किंवा घरामध्ये घुसला तरच ह्या हेल्पलाईनवर तुम्ही संपर्क करू शकता. 24 तास कधी पण एनी टाईम. आता ह्या सापा आपण पुन्हा निसर्गामध्ये मुक्त करणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि तुमचे मित्र असतील, नातेवाईक असतील, आसपास समाजामध्ये तुमचे लोक राहणारे असतील, आसपास कोणाचे शेततळे आहेत, विहीर आहेत, तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा.